श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या वेध भविष्याच्या ह्या रॉयल चॅनलवर. हो मैत्रिणींनो, आजचा आपला विषय आहे मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक स्वतंत्र विचाराचे, बुद्धिमान, संवाद साधण्यास कुशल आणि जिज्ञासू वृत्तीचे असतात. त्यांना बुधग्रह नियंत्रित करतो, ज्यामुळे ते हुशार, अनुकूल आणि शिकण्याच्या वृत्तीचे असतात. त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे ते जोडीदारासाठी अगदी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे असतात. म्हणजेच यांनी अनेकांच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तन घडवून आणलेले असते. चला तर मग सुरुवात करूया मिथुन राशीचे नशीब परिवर्तनाचे काही नियम. 1 नंबर, बुध ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी दररोज हरित धूप लावा. मिथुन राशीचा स्वामी बुध मनसंवाद, व्यापार, वृद्धी आणि नशीब यांचे नियंत्रण करतो. जर बुध असंतुलित असेल तर नशीबही कधीही पलटी मारू शकते. हरित आणि चंदनधूप हे बुधाला थेट आकर्षित करत असतात. त्यांचा सुवास मन शांत करतो आणि बुधाशी निगडीत ऊर्जा संतुलित करतो. आता 2 नंबर, हिरवा रंग वापरा. कपड्यामध्ये, पर्समध्ये, डायरीमध्ये. मित्रांनो, हिरवा रंग हा बुधाचा रंग आहे. जेव्हा तुम्ही हा रंग वापरता तेव्हा बुधाची ऊर्जा तुमच्या आसपास सक्रिय होते. व्यापारातील अडथळे, आर्थिक चढ उतार, नोकरीतील अस्थिरता यावर हा रंग चमत्कारी काम करतो. 30 नंबर, बुधवारच्या दिवशी गाईला चारा घाला. खूप छोटा उपाय आहे पण अत्यंत प्रभावी. हे कर्म तुमच्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करेल. चारा अर्पण केल्याने बुधग्रह विशेष प्रसन्न होईल. तर 4 नंबर, दररोज पाण्यामध्ये 1 चमचा गंगाजल घालून स्नान करा. मिथुन राशीचे लोक भावनिक आणि मानसिक उलथापालथीतील अडकतात. गंगाजल शरीरातील हवेतील ऊर्जा स्वच्छ करतात आणि मनातील गोंधळ कमी करतात. हे उपाय रोज सकाळी 9 दिवस करा आणि बदल स्वतः अनुभवा. आता पुढे 5 नंबर, एखादी छोटीशी नवीन डायरी सुरू करा. मिथुन राशीचा जन्मच विचाराने भरलेला असतो. त्यांच्या डोक्यामध्ये खूप विचार एका वेळेला घर करतात. लिहायला सुरुवात करा. बुधग्रहाला सक्रिय करते आणि मनातील गोंधळ दूर करतो. निर्णय क्षमता प्रचंड वाढेल. 6 नंबर, धनप्राप्तीसाठी बुद्ध मंत्र जपा. एक सोपा मंत्र ओम बुम बुधाय नमः दररोज 5 मिनिटं जरी केला तरी नशिबाच्या दारावर नवीन रस्ते तुमच्यासाठी उघडतील. व्यापार, नोकरी, पैसे सर्व गोष्टींमध्ये तुमची गती वाढेल. नंबर 7, घरात तुळस लावा. बुधाचा सर्वात पवित्र उपाय तुळस म्हणजे जिवंत शक्ती. तिच्यामुळे वातावरणातील कंपन बदलतात. मिथुन राशीच्या लोकांवर तिचा प्रभाव अत्यंत सकारात्मक असतो. मनातील अस्वस्थता शांत होते, भाग्याची गती वाढते. नकारात्मक लोकांपासून दूर राहणे हा सर्वात मोठा उपाय होय. हा उपाय पहिल्यांदा तुच्छ वाटतो, पण मिथुन राशीचे लोक इतरांच्या ऊर्जा खूप लवकर शोधून घेतात. नकारात्मक किंवा कुरकुर करणारे लोक तुमच्या नशीब ताबडतोब खाली ओढतात. तुमच्या आजूबाजूची ऊर्जा तुमच्या नशिबावर थेट प्रभाव टाकते. आता पुढे 9 नंबर, बुधवारी एक छोट्याशा कन्येला हिरवे फळ द्या. हिरवे द्राक्ष, पेरू किंवा हिरवे सफरचंद हे केवळ पुण्य मिळवण्याचा उपाय नाही, तर बुधग्रहाची ऊर्जा सक्रिय करण्याचा गोड उपाय आहे. आता आहे 10 नंबर, घरात अचानक अनावश्यक वस्तू काढून टाकून मिथुन राशीचे लोक वस्तू जमा करण्यात अस्वस्थता ही बुधाला अत्यंत नापसंत आहे. घर स्वच्छ असेल, नशीब जलद फिरते, कामात वेग येतो, जुने अडथळे निघून जातात. नंबर 11, जीवनामध्ये स्पष्टता आणणारा उपाय सायलेन्स रिच्युअल. हा उपाय कमी लोकांना माहीत आहे. दररोज किमान 10 मिनिटं तरी एकांतात बसून मिथुन राशीची ऊर्जा अस्थिर असते, त्यामुळे मन शांत ठेवणे अत्यावश्यक. हे तुमच्या निर्णयावर, संभाषणात आणि विचारांमध्ये चमत्कारिक बदल घडवून आणणार आहे. तुमचे नशीब तुमच्या हातात. आणि मित्रांनो, हो, मिथुन राशी अत्यंत शक्तिशाली आहे. ती सर्जनशीलतेचा, संवादात आणि वेगांच्या विचाराची रास आहे. तुम्ही एखाद्या तुमच्या ऊर्जेला योग्य दिशा दिली तर तुमचे नशीब स्वतः हातात येते. आज सांगितलेले हे उपाय तुमच्या जीवनामध्ये नक्कीच परिवर्तन घडवून आणतील. हे उपाय केवळ उपाय नाही आहे, तर ते तुमच्या ऊर्जेला पुन्हा जागरूक करण्याचे मार्ग आहेत. हो मित्रमैत्रिणींनो, एकदा 9 दिवस नियमितपणे करा, बदल स्वतः अनुभवाल. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल आणि पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.